अहो, मला आता दसऱ्याचं धुणं धुवू लागायचं, सगळी साफसफाई करायची. एवढा मोठा राडा कुणी काढायचा?
काय गोड बोलू नको ते व्हिडिओसाठी. मी काय करणार नाही, काय नाही. मी आता खाणार आहे, पिणार आहे मस्तपैकी आणि उलटी टांगडी करणार आहे. मी रात्री झोपलोय 4 वाजता आणि उठलोय 5 वाजता. चपाती.
आपण साफसफाई कोण करू लागणार मला?
साफसफाई करायची. साफसफाईला दसरा 12 तारखेला आहे.
भरणार का काय? 3 तारखेला घट्ट बसणार आहे. घटस्थापना कधी माहिती का? उठा इथून, निघा.
कुठं निघू?
दसरा ते 12 तारखेला आहे.
13 मी म्हणलंच नाही, 100% बंद झाली तुम्ही. हे बघ.
घटस्थापनेच्या दिवशीच अगोदर साफसफाई करतात. लोकांची साफसफाई झाली.
बरं, ठीक आहे, चल करू.
नशीबच खराब आहे बाई माझं. काम करणारा नवराच नाही भेटला मला.
मी काम करत नाही. आणि तुला गणपती टायमाला कोणी साफ करून दिलं सगळं जुनं भांडे? प्रूफ पण आहे त्याकडे, व्हिडिओ पण आहे. कोणी दिलं करून?
एक मिनिटाशी जास्त व्हिडिओ नाही बनवू शकत.